या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील गण गणेश उत्सवाची. येवल्यात प्रथम मानाचा गणपती विराजमान झाला असून एकशे अडतीस वर्षाची परंपरा कायम राखली गेली. राज्यात सर्वत्र गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळत असून अशातच येवला शहरात प्रथम मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या कै धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा गणपती यंदाही मोठ्या जल्लोषात विराजमान झाला. सन एकोणीसशे अठराशे अठ्ठ्याऐंशीपासून सुरू असलेली ही परंपरा अखंड सुरू आहे. गेल्या एकशे अडतीस वर्षाची परंपरा आज देखील या तालीम संघाचे गणेश भक्त मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करत आहे. आज शहरातील मुख्य रस्त्यावरून गणेश मूर्तीला ढोल ताशांच्या गजरात लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर करत प्रथम मानाच्या गणपतीची मिरवणूक काढण्यात आली होती. शहरातील मानाच्या गणपतीचे आगमन झाल्यावर गणेश उत्सवाच्या दहा दिवसांच्या सोहळ्याला मोठ्या उत्साहाने सुरुवात करण्यात आली. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
अठराशे अठ्ठ्याऐंशी साली म्हणजे गेल्या एकशे अडोतीस वर्षापासून येवले शहराची जी प्र मानाचा गणपतीची स्थापना झालेली आहे. कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघ हा मानाच्या गणपतीचा या ठिकाणी उत्सव साजरा करतो आहे. येवले शहरामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढून या ठिकाणी गणपती स्थापना करण्यात आलेली आहे. कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा मानाचा गणपती आज वाजत गाजत मो मोठ्या मिरवणुकीनं या ठिकाणी विराजमान झाला आहे. येत्या दहा दिवसामध्ये अनेक येवल्यातील नागरिकांना आशीर्वाद देणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.